अप्पा कुठं आहे?
बोला का अण्णा.
कुठं आहे म्हणलं?
हाय की चा चांदणी चौकात आहे.
बर बर मग अरे लगा मी डिप्रेशन मध्ये आहे, ये की.
कसलं डिप्रेशन आलंय तुला? आलो आलो थांब, लय टेन्शन घेऊ नको.
ये ये ये. नाही येत बाबा, ये.
हा आलो आलो.
या मग
बोल का अण्णा रे.
कुठं फिरत होतास?
बसलो तर चौकात आपण तिथं. आलो लगेच.
काय काय लगा डिप्रेशन मध्ये आहे मी.
कशात आहे तू?
ए असू दे कसलं तर का तू लागा काय तर काढतो ना उगा नाही. हं.
काय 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 म्हण काय काय म्हणला की आता काय तर म्हणला की डिप्रेशन.
डिप्रेशन. हं.
डिप्रेशन कसलं? अरे त्याला डिप्रेशन म्हणतात ना.
डिप्रेशन बर असू दे बाबा, तू तू काय तर आपलं का नाही.
बरं जाऊ दे, बरं जाऊ दे.
हं.
तू डिप्रेशन मध्ये कशा पाहायला तेवढं सांग मला.
हो कसं आहे माहिती आहे का, आमच्या भावाला आहे कर्ज.
मग काय कर्ज सगळ्याला असते का? असं किती कर्ज? दहा लाख रुपये सगळ्याला कर्ज असते.
दहा कुठलं दोन कोटी.
हे काय तर उगा लागला सांगायला.
आता या आता तुला काय सांगायचं बाबा,
भावाला कर्ज आलंय का भावाच्या पोरानं केलंय?
न भावानं केलं या, पोरं कशाला करते ते?
ती पोरग नन्या आहे त्यानं त्याला कर्ज आलं एवढं?
अरे त्याचं काय थोडंफार असेल, ह्याचं थोडंफार असेल, मग काय करायचं ते?
बर मग तुला काय एवढं प्रश्न पडला? तू काय पदार्थ देणार बिणार आहे का तुझ्या अकाउंटवर घेऊन? तू काय चिंता करून बसला गावाची रे?
अरे अ- अहो, गावाचे कसं भावाच म्हणल्यावर गावाच गाव असतं बे.
आपण तुला काय करायचं? भाव भावकी असली असते, कोणाला बरं वाटत नसेल. तुला आधी बरं वाटत होतं का ते मटण नाही आणून खातोय तवा तवा बी बिडकत होता आणि आता बी टेन्शन घेत बसलाय. काय गरज आहे टेन्शन घ्यायची रे तुला?
अरे पर का नाही, पण ते शेवटी कसं आहे माहिती आहे, सगळ्यात चांगलं असावं असं माझं म्हणणं असतं या.
अरे बरोबर आहे, सगळं खरं आहे. त्यानं आपल्याला कवा मटण आणलं कवा पार्टीला बोलवलं.
हां.
हा मटण चिकन रसा रोज खायचा झाले कर्ज होती काय घालते त्या त्याच्या हिशोबाने करतोय ते.
हम्म.
तुला काय करायचं आहे त्यानं?
अव कोणाची अपेक्षा ठेवाय ना, कोणी काय किती खावं काय कर, परत काय कसं आहे मा- माहिती आहे का, पुढचं माणूस चांगलं असावं आपलं, असं म्हण असावं.
मग हाय तर अकाउंटवर दे काढून मग दोन तीन कोटी रुपये, दोन एक कोटी रुपये दे मग होते. आणि पुन्हा भांडवल एक पन्नास भर लागते, दोन अडीच कोटी रुपये दे मग लागते मार्गाला ते.
मग मी कुठे जाऊ मग?
आणि मग कशाला टेन्शन घेऊन बसलाय मग? बस गप गप की उगाच.
अरे कसं असतं माहिती आहे का, अव आपण म्हणाय की शेजारी चढे असावा, पड्या नसून कशाला चालतंय का कसं आहे?
हा हा बर बर चढ्या असावा. अरे चढ्या असावा म्हणजे त्याची मानसिकता बी चांगली पाहिजे. त्याला जर मानसिकता एवढी असते तर म्हणतो एवढं करतो, मला विश्वास बसत नाही बरं का अजून.
हा.
त्याला दोन कोटी रुपये कर्ज झाला असेल. अरे तिला हे आतल्या गाठी तुला माहित नाही, दाखवायसाठी करत असेल. भाऊ भाऊ वेगळे वेगळे राहायचं असतील म्हणून करत असेल तसं.
नाही रे भाऊ, आपला आमचा लय चांगला आहे गडी.
हा काय करतो नाही काय करतो जरा?
हे असंच का नाही नव काय कुठं कोण दारू पेत होत, बोंबलत फिरायचं कुठं काय ग.
दारू पित होतं का? अरे दारू कुठं काय दोन कोटी दोन कोटी रुपये कर्ज होत असतं का? अण्णा काय तर लागला सांगायला लागा तो. का दोन कोटी आपण जर दोघं मोबाईल आलो ना चार दिवस लागतील आपणाला, एवढं दोन कोटी रुपये होते तर.
आज बरं का नाही त्या. अरे मग घालवाय गेला एका सेकंदाचं काम नाही लागा आणि तू म्हणतोय लागा.
अरे कसलंच काय खेळत नव्हतं, मग झालं कसं कर्ज याला?
ही मला मला आश्चर्याची गोष्ट आहे.
अरे बघ, ते दारू पित नव्हता काय, कुठं बाहेर असं जास्त जाऊन खर्च करत नव्हता, कुठं सहलीला जायचं इकडं तिकडं असलं बी काय करत नव्हतं.
हं. हं.
मग एवढं कर्ज झालं कसं त्याला, मला काय कळना.
काय क- आता न- न- मलाच काय माहित नाही आता त्यानं काय त्याला काय नव्हतं, व्यसन नव्हतं, कुठलं काय नव्हतं. मग क-
कुठं बाहेर मोडणीकडे जात बीत होतं काय?
मोडलीमध्ये काय आहे?
तिथं असते त्या पोरी बिरी असते, नाचते ते नाचरू ते पैसे उधळते ते.
बाया
हा
आपल्याला काय नजरेत आलं नाही गाड्या,
नाही रे, तसा नाही ना, नाही तसा नाही रे, नाही तसं करणार नाही ते.
नजरेत नाही आला रे. नाही नाही अरे काय लय अवघड प्रश्न आहे.
कर्ज कशात झालं त्याचं? मला माझं दहा लाख रुपये आहेत, मी तुला कधी बोललो का?
नाही की बरोबर आहे.
आता या बानं ते जमीन तू बारक्या भावाच्या नावावर केल्या,
हो. देवानं टाळून मारलंय ठीकच आहे.
टाळू जोडा मारलं म्हणजे ती ह्यालाच म्हणते ते.
नाही नाही मारलंय चांगलं झालंय, परंतु का नाही त्याला अजून सुधारायला पाहिजे रे.
आता मला सांग, आपल्या पोरानं पैसे घेतले तर कोणाच जर पैसे काय झाडाला लागतात का?
नाही हे
आपल्या पोरानं जरी आपणाला दहा रुपये मागितलं, पैसे द्या म्हटलं, दहा रुपये मागितलं तर आपण काय करतो, सुट्ट पाच असलं तर पाच देतो पहिल्यांदा, पाचवर भागतोय का बघतोय आपण, बघ बघतोय का नाही आपण?
पाहिजे तो बाग होय. नाही बरोबर आहे की.
मग दुसऱ्याच पैसे दहा दहा वीस लाखात तुम्ही उचलताय, त्या माणसाचे पैसे माघार दिलं पाहिजे का नाही? तर का ह्याच्या वाटणी जमीन येते ती दुस बारक्या भावाच्या नावावर करून चालतं का सांग बरं बघू.
अहो दिलं पाहिजे. नाही, असं थोडंच असतं या.
अरे ह्यांना काय शिवाय साप थोडा लागायचा आहे, शिवाय सापनं मरतेली कडू.
दुसऱ्याच पैसेच द्यायला नको म्हणते ती.
अरे मग असल्यानं असंच होणार आहे, ह्यांचे वासनाच असे आहे म्हणलं ह्यांना शिक्षा बी तशीच होणार आहे.
नाही याला का नाही आता काय करायचं काय?
बघ, त्यानं कुठं दोन गुंठ जागा घेतली नाही, कुठं तालुक्या ठिकाणी घर बांधलं नाही,
हम्म हम्म
दारू पित नव्हता, कुठं त्या मोडणीकडे कुठल्या बाया पोरे तिकडे जात नव्हता, मग ह्याला कर्ज झालं कुठलं?
हा. आता मलाच माहित नाही कर्ज झालंय कशाचं.
आता सगळं होतंय बघ. मला वाटतंय बघा, शंका वाटते तुझ्या तुझ्या जवळ आहे म्हणून तू सांगतो, मग बोलू नको त्याला.
ना नाही नाही ब
काय करायचं नाही उगं भाव बाकीत भांडणं लागायची, उद्या आपणाला येऊन ती मारायची चौकात, त्याच्यापेक्षा ग बसलेलं चांगलं म्हणून मी आपलं ग बसतो या.
नाही नाही बरोबर आहे की. हा, बरोबर आहे.
ती बहुतेक का नाही ते एक हे आहे सट्ट्याचा प्रकार आहे, ते असलं कसलं चक्कार फिरवते चक्कार, त्या चक्रावर पैसे यांनी लावले असणार आहेत.
हा हा
बघ शेअर मार्केट म्हणते का नाही तसलं कसलं,
हो- होय होय रा लागा ती एखाद्या वेळा का नाही त्यानं काशी तीच केली.
तसेच काशी केल्यामुळंच यांना कर्ज आहे, नाही तर ह्यांना असं सहज.
झालं कटणं कर्ज हे.
अहो ही सगळी फसवणूक आहे हो. ऑनलाईन गेम जे आहे त्या का नाही, ह्या नुसत्या फसवणूक आहे, ह्या गेमिंग आहे त्या नुसत्या.
आ, लोकांनी खेळून ये रे हे जे का नाही मग पुन्हा का नाही असं तडफडायची काय गरज आहे?
आता ह्यांना कोणी सांगायचं, पैसा आहे, पोर आहे ते नवीन ताजं रक्त आहे, ह्यांना पटापटा पटा मोठ शॉर्टकटनं मोठं व्हावं वाटतंय, पण मोठं होता येत नाही ना, ते बस सरते ना आपल्या ह्याच्यात.
मला कर वर तोंड करून म्हणते मला कर्ज झालं, त्याला वाटतंय का नाही अं, कर्ज झालं म्हणून मी देईल. अरे मी देईल कुठलं, माझं काय मग काय-
अरे तुझा तुझा बाप दे ना म्हणा, तो स्वतः नावावर जमीन बारक्या भावाच्या नाव पोरावर नावावर केल्यानं तुला पैसे शेजा बाजार द्यायला चुलतन पुतणी देते देऊन म्हणा पैसे.
ए आ, त्याला कोण द्यायला लागले मला बरं का नाही काय?
त्या वडिलाचं बरोबर वाटतंय.
हा
ह्या आता ही ह्यांना कोणता नेऊन उचलणार, जमीन नावावर करून घेणार, पैसे वजा करून घेणार, काय त्यानं नावावर केली सगळं खरं आहे, ते लेकर बाळाला राहते, पण अरे पुढचे लेकर बाळा असते ते, त्यानं काय करायचं, ही ह्यानं ह्यानं विचार करायला पाहिजे तो.
म्हणताना त्यांना नावावर
ही असली लई दिवस जगणार नाही, ते आळ्या केडा पडून मरणार ही असली.
अहो शंभर टक्के ही असली दलिंद्री का नाही.
ही दुसऱ्या ते पैसे द्यायचे म्हणून त्या नावावरची जमीन दुसऱ्या नावावर केल्या, ही आळ्या केडा पडून मरणार करणार, ही आयडिया सुचवणारा मरणार, आयडिया सुचवणारा करणारा तर विषयच नाही.
बरं जाऊ दे म्हणू दे, आहे घालू दे.
काय जर झालं तर पैसे माघार द्यायला पैसे पडत नाही, ती मेला तरच गेलं, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत पैसे आहेत, त्याला सोडत नाही, त्याला जीवाला लय धोका त्याच्या.
जा मग हवं ज्याच्या पायावर दगड पडेल ते नाही अशी असल्याकडून ना.
काय करायचं आपल्याला, लोकांचं गळं वावायचं नाही हो. बरं आता आज लगीन केलं आणि उद्या पोरगी आली, पुन्हा ती लुडतो आणि कुठं त्या भावानं सांभाळायचा.
बरोबर आहे. कसं आहे वंशाला देवा असावा म्हणते ती का नाही, चांगला असावा.
हा जाऊ द्या, तुला टेन्शन डिप्रेशन घेऊ नकोस, उगाच कशा नाही डिप्रेशन घेतोय हे करतोय ते करतोय, मला बी काम असते सारखे.
ए मी कशाला घेते?
जाऊ का मग आता?
आ, काय नाही निवांत राहायचं, काय अडचण नाही, बेहू नको नाही.
हा लय टेन्शन घेऊ नको, होते ज्याचं कर्जाचा हात मोडल ती गळ्यात बांधून फिरेल. काय करायचं आपल्याला?
मन नाही सर तुला म्हणून आ- विचार आला डोक्यात म्हणून.
जे बरोबर आहे की जेव्हा भावाचा आहे आपण म्हणून बोललाय ते सगळं खरं आहे, पण लय भावकीचा विचार करायचा नाही.
हा
भावकी उन्हाची वाटेकरी असते, आपल्याकडे नसलं का कोणाकडे नसतंय, आपल्याकडे नसलं का कोणाकडे नसतंय, कोण जवळ येत नाही, मग वास येतोय लगेच.
अहो ती तर आहेच की जगाकडनं आपल्याकडनं नाही जगा नाही नाही अरे रुपये देत नाही तिला का.
हा खर्चा असला मग अण्णा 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 म्हणतात, चहा प्यायच्यात, मटणं खात्यात, पार्टी करतात, लय भारी वाटतंय तेव्हा.
अहो दुर्काट.
हा त्यामुळं भावकीचा लय विचार करायचा नाही, आपण भलं ना आपलं घर.